नमस्कार, आपलं स्वागत आहे धनवार्तामध्ये, जिथं आपण अर्थ जगतातल्या आर्थिक घडामोडी बघत असतो आठवड्याभराच्या. तर चालू करूया आजची Dhanvarta. UPI transaction करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण अर्थ मंत्रालयाच्या निर्णयानुसार इथून पुढे UPI ट्रान्झॅक्शनवर कुठलीही प्रक्रिया शुल्क म्हणजे प्रोसेसिंग फी लागणार नाहीये. आता सर्वसामान्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे मे महिन्यातील किरकोळ महागाई दर हा 6 वर्षातील निचांकी स्तरावर येऊन फक्त 2.8% घसरलेला आहे. जागतिक बँकेने चालू आर्थिक वर्षासाठी भारताचा विकास दर हा 6.3% मर्यादित राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. या आठवड्यातील भारतीय अर्थविश्वातील एक मोठी बातमी म्हणजे सोन्याने पहिल्यांदाच ₹1,00,000 प्रति तोळा हा दर पार केला आहे. आता वळूया स्टॉक एक्सचेंज तसेच कमोडिटी मार्केटकडे. स्टॉक एक्सचेंजमध्ये मागील आठवड्यात थोडीशी घसरण दिसून आली असून कमोडिटी मार्केटमध्ये मात्र थोडीशी वाढ दिसून आली आहे. दोन्हीचेही एक्झॅक्ट नंबर स्क्रीनवर शो करतोय, बघून घ्या. जर तुम्ही मागील आठवड्यात Baroda BNP Paribas health and wellness फंडमध्ये गुंतवणूक करायची मिसआउट केली असेल तर या आठवड्यात पण ती संधी सोडू नका. तो फंड अजूनही अवेलेबल आहे, तुम्ही गुंतवणूक नक्की करू शकता. तर ही होती सरत्या आठवड्यातील Dhanvarta. Dhanvarta तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमचे व्ह्यूज कमेंट करा, तुमच्या अर्थक्षेत्रातील मित्रांना शेअर करा आणि फॉलो करा अशा अनेक बातम्यांसाठी धनवार्ताला. धन्यवाद.